जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यासह तालुक्यात व शहर परिसरात उन्हाचा कहर, तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअस पार झाल्याने नंदुरबार तालुक्यातील समशेदपूर येथील तलावातील असंख्य मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगले. परिसरामध्ये भीतीचे वातावरण, उन्हाचा फटका नागरिकांसह जलचर जीवनाही बसल्याचे चित्र. नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअस पार झाल्याने या जीवघेण्या तळपत्या उन्हाचा तडाखा माणसांसोबतच पशुपक्षी व जलचर जीवांवरही होताना दिसत आहे. तापमानाचा अधिक वाढलेल्या पाऱ्यामुळे समशेरपूर येथील तलावाजवळ असंख्य मासे मृत अवस्थेत पडलेले दिसत आहेत. मागील गेल्या दोन तीन दिवसापासून येथे मोठ्या प्रमाणावर परिसरात दुर्गंधी येत असून नंदुरबार जिल्ह्यातील तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नंदुरबार तालुक्यातील समशेरपूर येथील तलावाजवळ अधिक उष्णतेमुळे शेकडो मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगताना तर काही काठावर मृत अवस्थेत पडलेले आढळून आले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उग्रवास येत असल्याने नागरिकांसमोर आरोग्याचे प्रश्न भेडसावत आहे. तरी या संदर्भात जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.